I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळत जाईल. तर काय ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य मधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेची शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. I T आयच्या ॲडमिशन पोर्टलमध्ये admission dot D V T dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपण यासंबंधित माहिती बघू शकता. तर काल दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीसला पहिल्या प्रवेश फेरीची निवड यादी व्यवसायनिहाय व संस्थानिहाय प्रसिद्ध झाली आहे आणि ज्या उमेदवारांची निवड झाली आहे अशा उमेदवारांना ती निवड यादीमधील allotment लेटरसुद्धा उमेदवारांना त्यांच्या लॉग इनमध्ये खात्यात प्राप्त झालेले आहे. तेव्हा अशा उमेदवारांनी काय करायचं आहे? ज्यांची पहिल्या प्रवेश फेरीमध्ये निवड झाली आहे त्यांना संस्थानिहाय, व्यवसायनिहाय ट्रेड अलॉट झाला आहे, अशांनी प्रवेशाची प्रक्रिया निवड झालेल्या उमेदवारांना प्रत्यक्ष त्या संस्थेमध्ये उपस्थित राहून प्रवेशाची प्रक्रिया पार पाडावयाची आहे. आणि ही प्रक्रिया आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पार पाडावयाची आहे. तेव्हा उमेदवारांनी प्रवेशाला येताना काय सोबत घेऊन यायचं आहे? तर आपल्या सर्व डॉक्युमेंटचे दोन प्रती, झेरॉक्स प्रती आणि ओरिजिनल कागदपत्रे घेऊन यायचे आहे. तर ही ओरिजिनल कागदपत्रे म्हणजे नेमकी काय? तर दहावीची गुणपत्रिका, त्यानंतर त्याच्या शेवटचं जे एज्युकेशन घेतलं असेल ती टी सी, त्यानंतर caste certificate, domicile certificate, non creamy layer certificate, जर तो कॅन्डिडेट अपंग असेल तर अपंगत्वाचे प्रमाणपत्र, अधिकृत अधिकृत वैद्यकीय अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, जर स्पोर्ट्समध्ये असेल तर स्पोर्ट्सचे तसे शासनाचे अधिकृत प्रमाणपत्र इत्यादी सर्व डॉक्युमेंट्सचा दोन बंच घेऊन ज्या संस्थेमध्ये आपली निवड झाली आहे त्या संस्थेमध्ये प्रवेश समितीसमोर आपल्याला सर्व मूळ कागदपत्रे आणि झेरॉक्सचे बंच सोबत पासपोर्ट साईज फोटोसुद्धा घेऊन यायचा आहे आणि आधार कार्डची झेरॉक्स, असे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला पहिल्या प्रवेश फेरीमध्ये जर पहिल्या विकल्पानुसार निवड झाल्यास त्याला प्रवेश घेणे बंधनकारक आहे, अन्यथा तो पुढील फेऱ्यामधून बाद होईल, याचीसुद्धा नोंद घ्यावी. तर ज्या उमेदवारांचे पहिल्या विकल्पानुसार निवड झाली असेल त्यांनी प्रवेश निश्चितच घ्यावा. आणि काही विद्यार्थी आपल्या दहावीतील गुणांचा ही सर्व प्रक्रिया मेरिट लिस्टवर लागत असते, त्यामुळे काही विद्यार्थी मार्क दहावीतले मार्क कमी असतानासुद्धा वेगवेगळ्या ट्रेडमध्ये ऑप्शन्स टाकत असतात आणि त्यांचे नंबर लागत नाही. तेव्हा दहावीच्या गुणांचासुद्धा विचार करून आपण I T आयचे विकल्प भरावे. तर चला मग कौशल्य शिक्षण घेण्यासाठी I T आयमध्ये प्रवेश घ्यायला. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक करा आणि गरजू मित्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.